माझे नाव सुक्षिता राघवेंद्र तेले. मी UK proactive abacus येथे शिकते.
Ready?
Yes.
34 add 55 less 23 less 11 21 21 less 7 less 40. Answer?
50.
72 add 12 add 15 less 30 less 9 add 14 add 25 less 42. Answer?
57.
गडहिंग्लजमध्ये हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने शालेय मुलांसाठी कॅन्सर प्रतिबंधक असणारी HPV लस देण्याचा शुभारंभ बॅरिस्टर नाथ पै विद्यालय येथे करण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी देवानंद ढेकळे, उपजिल्हा रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर चंद्रकांत खोत यांच्यासह तालुका आरोग्य अधिकारी उपस्थित होते. आज हा उपक्रम बॅरिस्टर नाथ पै विद्यालय यांसह काळूमास्तर विद्यालय व सावित्रीबाई फुले या शाळेत राबविण्यात आला. यावेळी बोलताना मुख्याधिकारी ढेकळे म्हणाले की, कॅन्सर प्रतिबंधक करणारी लस जर आपण बाहेर विकत घेण्यास गेलो तर याची किंमत 2000 रुपये आहे आणि हीच लस आपणास गुंडोदा, हसन मुश्रीफ फाउंडेशनकडून आज वॅक्सिनेशनचा कार्यक्रम राबवण्यात येतोय, काय सांगाल?
प्रथमतः या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आपल्या सर्वांचे नेते, आमचा दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांनी गडहिंग्लज शहराच्या वतीनं, गडहिंग्लज शहराच्या जनतेच्या वतीनं मनापासून आभारी आहे. अतिशय मुश्रीफ साहेबांनी जो निर्णय, धाडसी निर्णय जो घेतला कॅन्सरच्या लसीकरणाचा, 9 ते 26 वयोगटातील ज्या आपल्या मुली आहेत, भगिनी आहेत, त्यांच्यासाठी जो साहेबांनी धाडसी निर्णय घेतला त्याबद्दल आम्ही गडहिंग्लज शहराच्या वतीनं, कागल मतदारसंघाच्या वतीनं आदरणीय मुश्रीफ साहेबांचे मनापासून आभार मानतो.
सिद्धार्थ, मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस आपण अनोख्या पद्धतीने साजरा करताय, काय सांगाल?
साहेबांनीच सांगितल्याप्रमाणे त्यांनी एक संकल्प सोडला होता की महिलांसाठीचं त्यांचं जे कार्य आहे ते संपूर्ण देश जाणून आहे आणि आज त्यांनी ज्या पद्धतीनं हे खातं मागून घेतलं त्या खात्याला साजेसं असं काम आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ज्या HPV लस देऊन जे गर्भाशय मुखाचं कॅन्सर आहे ते निदान कोल्हापूर जिल्ह्यातनं समूळ नष्ट होण्यासाठी त्यांनी जो पाऊल उचललेला आहे ते एक राज्याचा राजा कसा असावा त्याचं हे एक द्योतक आजच्या या कार्यक्रमातनं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुमच्यासारख्या सगळ्या शिक्षक आणि प्राध्यापक आणि वैद्यकीय टीम जी आहे या माध्यमातून जे चालू आहे आणि त्यांनी जो सोडलेला संकल्प आहे की आपल्या निदान आपल्या जिल्ह्यातल्या महिला तरी या भयावह आजारापासून मुक्त व्हाव्यात, त्यांनी तो सोडलेला संकल्प आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आणि वैद्यकीय टीम मिळून ही सगळी आम्ही राबवत आहोत. आणि ते का त्या वाढदिवसापर्यंत आपल्या या शहरातल्या आणि मतदारसंघातल्या सगळ्या 100% मुलींना ही लस देण्याचा आम्ही काठोकाठ प्रयत्न करत आहोत. त्या त्या ह्याच्यातून आम्ही हा वाढदिवस साजरा करत आहोत.
अमरदा, आपण गडहिंग्लजमध्ये सर्व नगरपालिकेच्या शाळेत लस देण्याचा उपक्रम घेतलेला आहात, काय सांगाल?
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या पुढाकारातून हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत आम्ही म्हणजे मुश्रीफ साहेबांनी एक संकल्प केला आहे की कोल्हापूर जिल्हा हा कॅन्सरमुक्त करायचा आणि त्याची सुरुवात ही कागल विधानसभा मतदारसंघापासून केलेली आहे. काल मला वाटतं 27, 28 आणि 29 असा 3 दिवसाचा प्रोग्राम आहे मी कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आखला होता आणि चौथी ते सातवी अशी प्राथमिक विद्या मंदिरांना पूर्ण आज लसीकरण पूर्ण त्याचं होत आहे. आणि आज गडहिंग्लज शहरातील नगरपालिकेच्या शाळामध्ये 5 शाळांमध्ये आज लसीकरणाचा शुभारंभ आणि हे लसीकरण हे आज पूर्ण होणार आहे. आणि इथून पुढे म्हणजे मंगळवारपासून आम्ही राहिलेल्या शाळा गडहिंग्लज शहर आणि कडगाव कोलगे म्हणजे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक ह्या शाळा आम्ही पूर्ण करणार आहोत. आदरणीय मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस 6 तारखेला रामनवमी दिवशी आहे. या 6 तारखेच्या वाढदिवसापर्यंत आम्ही हे संकल्प कॅन्सर मुक्तीचा संकल्प लसीचा पूर्ण करायचं उद्दिष्ट ठेवला आहे. आणि त्यानंतर काही शाळेंच्या परीक्षा आणि मे महिन्याची सुट्टी चालू होणार आहे. तर हा संकल्प असाच चालू राहणार आहे आणि जून नंतर राहिलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही हे लसीकरण पूर्ण करणार आहोत.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परत एकदा.